परंपरा जोपासायच्या हा संतांचा महाराष्ट्र आहे हा वारसा हा वसा हा संतांचा हा समोर नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि ती परंपरा समोर नेण्याचं काम ही क्रांतीची मशालच करू शकते एवढं खरं आहे मंडळी ही स्वाभिमानाची आणि क्रांतीची मशालच हे काम करू शकते ही मशाल क्रांतीची आहे ही मशाल स्वाभिमानाची आहे ही मशाल अभिमानाची आहे आणि ही स्वाभिमानाची मशाला घेऊनच आपल्याला पुढं पावलं टाकायची आहेत मंडळी प्राध्यापक सुर भैया तुमच्या आमच्याशी बोलतायत तुम्ही दहा दहा मिनिट बोल या देशातील शेतकऱ्यांचा पहिला राजा महाराजा बडी राजा संपूर्ण जग युद्धमय असताना ज्या माणसांनी या देशामध्ये शांततेची शिकवण बहाल केली ते तथागत गौतम बुद्ध वारकरी धर्माचे संस्थापक संत श्रेष्ठ नामदेव महाराज जे का रंजले गांजले मने जो आपला तोच साधू देव देवतेतेची जनावा हा साधुत्वाचा आणि दैवतत्वाचा खरा अर्थ इथल्या समाजाला सांगणारे शिवाजी महाराजांचे खरे गुरु जगतगुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या देशामध्ये एक स्वराज्य निर्माण व्हावं हे संकल्पना मांडणारे स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजी महाराज राष्ट्रमता राजमता महासाहेब जिजाऊ ज्या माणसाने या देशामध्ये दे तेली माडी साळी कोष्टी धनगर आदिवासी लिंगायत स्वराज्य शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज मती गेली, मती गेली, मती गेली, नितीविना गेली, निती गेली, गती गेली गतीविना गती वित्त गेले आणि वित्ताविनाशुद्रचले एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले या शब्दात विद्येचे महत्व जगासमोर मांडणारे क्रांती सूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले ज्ञान ज्योति सावित्री माई फुले व देशातील महामानवांना महापुरुषांना युगपुरुषांना महामतांना महामातांना क्रांतिकारकांना समाज सुधारकांना एकदा मनाचा मुजरा करतो क्रांतिकारी सलाम देतो या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय श्री पहिलवान चंद्रहार पाटील साहेब यांच्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांची या ठिकाणी सभा आयोजित केली आहे त्या सभेला उपस्थित असणारे तुम्ही सर्व महाराष्ट्रातले मशाल घेऊन हाती धावणारे झंजा वाद निर्माण करणारे तमाम बंधू आणि भगिनींनो तुम्हाला सुद्धा मनाचा मुजरा करतो क्रांतिकारी सलाम देतो या देशामध्ये दोन हजार चौदा मध्ये काय घडलं होतं तर दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी नावाचा माणूस या देशाचा पंतप्रधान झाला आणि त्याला त्यांनी आपल्याला वादे केले बो तो हो गाई मंग महिकी बार मोदी सरकार आणि आपल्याला वाटलं नरेंद्र मोदी सत्तेत आलाय आता देश बदललेला दिसेल पण नरेंद्र मोदीने दोन हजार मध्ये ज्या गॅस चे भाव होते बाराशे रुपये चौदा मध्ये बाराशे होते का किती होते मध्ये भाव होते साडे चारशे रुपये आणि यांचे अच्छे दिन आले आणि गॅस चे भाव झाले बाराशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंधरा लाख येणार होते पंधरा लाखाचा पत्ता नाही आमच्या खात्यामध्ये पीक विम्याचा पत्ता नाही असं नाना प्रकारचं फसव सरकार दोन कोटी युवकांना रोजगाराचा पत्ता नाही असं असणार सरकार या सरकारला आपण मतदान केलं आणि यांनी आम्हाला पुरता फसवलं अरे केले हजार वादे केले हजार वादे आणि पक्षपात केला गोळ बोलून देशाचा घात केला अरे या देशामध्ये न्यायपालिका धोक्यात आली आहे अरे अण्णा भाऊ

अरे या देशामध्ये अनेक लोक उभे राहतात तुमच्या सांग, सांगलीमध्ये सुद्धा अनेक उमेदवार आहे तुम्ही तुमचे कारखाने नीट चालवू शकत नाही तुम्ही लोकसभा क्षेत्र काय नीट चालवणार तुम्ही शेतकऱ्यांचे बिल देऊ शकत नाही तुम्ही शेतकऱ्यांचे आजचे दिन काय आणणार हा प्रश्न यांना विचारा अरे हे सरकार हे सरकार अदानीच आहे हे सरकार अंबानीच आहे या अदानी अंबानीच हे अनेक रुपये कर्ज कोट्यावधी कर्ज माफ करतात पण आमच्या सामान्य कास्तकाराचं कर्ज माफ करण्यात ची ताकत या देवेंद्र फडणवीस मन नाहीये आणि या नरेंद्र मोदी मदी नाहीये भ्रष्टाचारी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस नावाचाच उल्लेख होतो कारण की देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस या देशामध्ये दे अनेक यांनी घात न... कायदे केले होते एमपीएससी विद्यार्थी करणारे यांच्यासाठी कायदा केला आणि एमपीएससी चा भरतीच नाकारल्या असं असणार हे सरकार यांना मातीत घालायचं आहे त्या शेतकऱ्यांना फार उपेक्षा नव्हती होती त्याला वाटत होतं की माझ्या मुली लग्न झालं पाहिजे माझी मुलगी कर्ज काढून मी लग्न करणार नाही मी पिकवलं पाहिजे आणि मणिपूर सारखे प्रकरण घडले आणि यांनी शिवाजी महाराजांचे नाव घेऊन सत्तेत आले अरे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक घटना घडली होती रांजगावचा पाटील बाबा गुजराने एका गरीबाच्या पुढीला भोगलो होता आणि वार्ता शिवरांच्याकडे गेले जिजाऊन म्हणाला शोभा तुमच्या स्वराज्यमध्ये लेखी बारीचे पदर सुरक्षित नाही शुभ काय करतात मराठ्यांच्या तसा तलवारी तसा आमचा राजा कळाला श्री म्हणजे मराठ्याच्या मंदिरातली देवता तिच्या पदर हात लावण्याची गाय कसली या हरामखोराची पाय छाटा आणि याला आयुष्यभात तुरुंगात घ्यायला काय का हा आदेश देणारे छत्रपती शिवाजी महाराज कुठं आणि त्यांच्या नाव घेऊन हे सत्ते राज्यकर्ते कुठं हा फरक लक्षात घ्या लोकशाही धोक्यात आलेली आहे हे लक्षात घ्या लोकशाही वाचवायची असेल आणि या देशामध्ये खऱ्या अर्थाने मराठी माणसाचा आवाज बुलंद करायचा असेल तर सांगली लोकसभेमध्ये चंद्रहार पाटलांशिवाय पर्याय नाहीये आहे चंद्रहार पाटलांचा एक नंबर आहे आणि या एक नंबरची बटन दाबून चंद्र आर पाटलांसारखा पैलवान तेल लावलेला पैलवान सांगलीच्या मातीमधला पैलवान आपल्याला त्या दिल्लीमध्ये पाठवायचा आहे आणि तर आपण तसं केलं तरच आपल्याला सगळे आनंद होईल आपली न्याय व्यवस्था टिकेल आपली लोकशाही टिकेल आपलं संविधान टिकेल आणि लोकशाही संविधान टिकवण्यासाठी दिनांक सात मेला चंद्रहार पाटील यांच्या एक नंबर मशाल या चिन्हावर मत मारून लोकशाही बडकट करण्यामध्ये हातवार लावा एवढंच बोलतो थांबतो दाता दाता शिवाजी महाराजांचा नारा देऊ कॅमेरेवाले इकडे कॅमेरे फिरवा जाखवा यांना मोदी शाहच्या बापाला सांगलीची जनता मिळलेली सांगली नाहीये सांगलीची जनता ठरवलेली आहे सांगलीच्या जनतेने की आता चंद्रहार पाटलांना निवडून आणायचं आहे दुनियात हात करायचे तक्रायचे हा ना। नारा देतो जोरदार शिवाजी महाराजांचा पूर्ण प्रताप पुरंदर, क्षेत्र कुलाव श्री आश्रा विश्व राजा श्रीमन महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज के दाखवा अखंड हिंदुस्थानचे कैवाळी प्रबोधन प्रबोधनकार सुपुत्र देव देश धर्म मराठी मनाचे मानव हिंदू हिंदू अस्मितेचे श्रोमणी हिंदुस्थान हिंदू इंदु, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट सरसेनापती महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीवान बाळासाहेब ठाकरे यांचा सा। उद्धव साहेब तुम्हाला चंद्रहार पाटील साहेब तुम्ही संघर्ष करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ही भागांची डरका आहे हिंद केसरी संतोषाबा वेध यानंतर तुमच्या संवाद साधतील या महाराष्ट्राचा लाडका पैलवान आमचे परम मित्र आदरणीय डबल महाराष्ट्र केसरी बलवान चंद्रार दादा पाटील यांच्या प्रचारार्थ होणाऱ्या जाहीर सभेला आज आपण इथे सर्वजण उपस्थित राहिलो आहोत चंद्रार पाटील आणि मी लहानपणापासून मित्र आहे माझं गाव सातारा जिल्हा कराड तालुक्यात सुरली हे गाव आहे परंतु सर्व महाराष्ट्रातल्या हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरीचा एक प्रतिनिधी म्हणून मी आज चंद्रार पाटील यांच्या सभेला इथे बोलण्यासाठी उपस्थित राहिलो आहे चंद्रार पाटील हे खूप गरीब कुटुंबातू, कुटुंबातून शेतकरी कुटुंबातून मोठा झालेला माणूस आहे आम्ही उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी ठरवलं आम्ही पूर्ण महाराष्ट्रातून सातारा सांगली पुणे कोल्हापूर सोलापूर या सर्व जिल्ह्यामधून सर्व पैलवानांनी मिटिंग घेऊन ठरवलं की आपण उद्धव साहेब सारख्या माणसाला आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि पाठिंबा देण्याचं ठरवल्यानंतर आम्ही पाचशे गाड्या पैलवान घेऊन मातोश्रीवरती आम्ही प्रवेश घेण्यासाठी गेलो <coughs> प्रेस घेतल्या आदल्या दिवशी की उद्या आम्ही मातोश्रीवरती प्रवेश घेण्यासाठी जाणार आहोत चंद्राव पाटील हे लोकसभेला इच्छुक आहेत जे जाणकार आहेत या महाराष्ट्रातील त्यांनी आम्हाला वेड्यात काढलं कि पलवान तुम्ही राजकारणात नवीन आहे तुम्हाला काही कळत नाही राजकारणातलं तुम्ही मातोश्रीवरती प्रवेश घेऊ नका तुमचा बळीचा बकरा होईल परंतु पैलवान ही जात अशा एकदा ठरलं की ठरलं तिथं बळीचा बाखरा होतो तर काय वेळेस ते होऊ दे सगळं आम्ही म्हणलं होऊ दे काय वयस ते आपलं चांगलं होईल नाहीतर वाईट होईल उद्धव साहेब आपलं नशीब दिली आम्ही सर्वजण गेलो जाताना उद्धव साहेबांना आम्ही तीन किलो चांदीचे गादा आदरणीय